Kolhapur आतील चारही स्मशानभूमीत शेणींचा तुटवडा असल्यानं मृतदेहांवर अंत्यसंस्कार करण्यात अडचणी येत आहेत. दोन दिवसांपूर्वी याच कारणातून मृतदेहावर अंत्यसंस्काराला विलंब झाला. ही बातमी बी न्यूजवर प्रसारित झाली आणि अनेक दानशूर व्यक्ती संस्थांकडून स्मशानभूमीला शेणी दान होऊ लागले. गेल्या दोन दिवसात वीस हजाराहून अधिक शेणी स्मशानभूमीकडे उपलब्ध झाल्यात.
मरण थांबेना आणि शेणी मिळेनात असं चित्र Kolhapur आतील स्मशानभूमीत आहे. शेणी नसल्यानं दहन प्रक्रिया विलंबानं होतीये. दोनच दिवसांपूर्वी असा एक प्रकार घडल्याची बातमी बी न्यूजनं प्रसारित केली. त्यानंतर संवेदनशील आणि सामाजिक भान असलेल्या व्यक्ती आणि संस्थांकडून शेणीदान उपक्रमाला वेग आलाय. Kolhapur आतील एल आय सी कर्मचाऱ्यांच्या ग्रुपनं पुढाकार घेऊन पंचगंगा स्मशानभूमीला अकरा हजार शेणी दिल्या, तर Kolhapur आतील श्री वसंतराव चौगले नागरी सहकारी पतसंस्थेचे चेअरमन अनिल पाटील यांच्या पुढाकारातून आज पंचगंगा स्मशानभूमीसाठी दहा हजार शेणी दान करण्यात आल्या. शिवाय श्री गुजराती नवरात्रोत्सव समितीचे निमेश वेद, राजेंद्र टोपराणी, अक्षय ठपकर, मेहुल ठपकर, जेकिट टोपराणी यांनी पंचगंगा स्मशानभूमीला पाच हजार शेणी दिल्या. तसंच सम्राटनगरातील विसावा फाउंडेशननं दहा हजार शेणी दान केल्या. सुशांत नांगरे यांनी स्वखर्चातून स्मशानभूमीला चार हजार शेणी दिल्या, तर स्वर्गीय शिवा पुजारी फाउंडेशननं एक हजार शेणी दान केल्या. एकूणच बी न्यूजच्या बातमीनंतर महापालिकेच्या स्मशानभूमीकडे शेणींचा ओघ वाढलाय.